आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इयत्ता तिसरी ते इयत्ता 12वीच्या आगामी कालखंडात येऊ शकणाऱ्या विविध विषयांच्या संदर्भातला आहे. अर्थात राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण हा समाजासमोर आलेला आहे आणि हा जो आराखडा आहे तो राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी आपल्या सर्वांसमोर ठेवलेला आहे. याच्यामध्ये अपेक्षित कोणते बदल आहेत त्या अनुषंगाने आपण विविध प्रकारच्या सूचना त्यांनी दिलेल्या कालावधीमध्ये ह्या आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांना कळवू शकता. आजच्या या व्हिडिओचा विषय हा इयत्ता तिसरी ती इयत्ता 12वीच्या विषयाच्या संदर्भातला आहे. आगामी कालखंडामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या पार्श्वभूमीवर कोणकोणत्या प्रकारचे विषय हे विद्यार्थ्यांसाठी येऊ शकतात याचा एक संभाव्य विचार या आराखड्यामध्ये केलेला आहे. अर्थात हा जो आराखडा आहे तो समाजासमोर चर्चेसाठी हा ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अजून मुख्य भूमिका जी आहे ती व्हायची आहे. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेला त्यांनी दिलेल्या तारखेच्या आत कळवू शकतात. परंतु संभाव्य विषय कोणते असतात ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. विषय योजना इयत्ता तिसरी ते इयत्ता 12वी अशा प्रकारचं एक प्रकरण या आराखड्यामध्ये आहे. सुरुवातीला आपल्याला त्या संदर्भातली सद्यस्थिती ही प्रामुख्याने दिसते, ती यथावकाश आपण या आराखड्याच्या माध्यमातून समजून घेऊ शकता. सध्या इयत्ता पहिली ते पाचवीला एकूण 8 विषय आहेत. प्रथम भाषा अनिवार्य इंग्रजी अर्थात बिगर इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी, अनिवार्य मराठी बिगर मराठी माध्यमांच्या शाळांसाठी, परिसराभ्यास, गणित, कला शिक्षण, कार्यानुभव, आरोग्य व शारीरिक शिक्षण. इयत्ता पाचवीसाठी संयुक्त भाषेची तरतूद आहे. सहावी ते आठवीसाठी 3 भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी. याशिवाय अन्य विषय आहेत गणित, विज्ञान, इतिहास व नागरिकशास्त्र, भूगोल, कला शिक्षण, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण. संस्कृत उपलब्ध आहे इयत्ता आठवीसाठी. या ठिकाणी संयुक्त भाषेची सुद्धा तरतूद आहे. माध्यमिकसाठी इयत्ता नववी दहावीसाठी सुद्धा एकूण 10 विषय आहेत. मराठी, दुसरा आहे हिंदी किंवा संस्कृत संयुक्त अभ्यासक्रम आणि तिसरी भाषा आहे इंग्रजी. गणित भाग 1 2, विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 आणि 2, इतिहास व राज्यशास्त्र, भूगोल, याशिवाय आरोग्य व शारीरिक शिक्षण, जलसुरक्षा, NCC, MCC, संरक्षणशास्त्र, कला रसास्वाद व स्वविकास, रस्ता सुरक्षा, स्काउट आणि गाईड अशा प्रकारचे काही श्रेणीचे विषय आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे. उच्च माध्यमिकसाठी आत्ताचे विषय आहेत, अनिवार्य विषय आहे इंग्रजी, द्वितीय भाषा म्हणून आधुनिक भारतीय आणि आधुनिक परकीय भाषा, अभिजात भारतीय भाषा यामधून एक, आणि माहिती तंत्रज्ञान हा 200 गुणांचा विषय बायफोकलमध्ये निवडल्यास या विषयात सूट आहे. पर्यावरण शिक्षण, वैकल्पिक शिक्षण आणि किमान कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम त्याचे वेगवेगळे विषय अशा प्रकारचे इयत्ता तिसरी ते इयत्ता 12वीच्या सध्याच्या अभ्यासाच्या अनुषंगाने विषयाची स्थिती आहे. प्रस्तावित विषय योजना काय आहे ते लक्षात घ्या. यातला महत्त्वाचा शब्द आहे तो प्रस्तावित, अर्थात हे अजूनही मान्य झालेलं नाही, परंतु अशा प्रकारचा मान्यतेच्या अनुषंगाने ठेवलेला हा आराखडा आहे. या अनुषंगाने काय वाटते ते आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेला त्यांनी दिलेल्या कालावधीमध्ये प्रामुख्यानं कळवू शकतात. आता आपण व्यवस्थितपणे प्रस्तावित विषय योजना काय आहे ती जाणून घेऊया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 व त्यास अनुसरून तयार केलेला राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 आणि महाराष्ट्र राज्याचा विचार करून विषय योजना खालीलप्रमाणे प्रस्तावित केली आहे. विषय योजना तयार करताना पायाभूत स्तर व उच्च शिक्षण या माध्यमातून साधले जाईल यांचा विचार करण्यात आला आहे. इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी अर्थात पूर्वतयारीचा स्तर, याच्यामध्ये R1, R2 आणि R3 अशा प्रकारची रचना जी आहे ती प्रामुख्यानं दिसेल. R word याचा अर्थ होतो मातृभाषा किंवा राज्यभाषा. R2 मध्ये R1 व्यतिरिक्त इतर कोणतीही भाषा. आपण तिसरी, चौथी, पाचवीच्या अनुषंगाने विचार करतो आहे म्हणून R1, R2. तिसरा विषय गणित, चौथा परिसर अभ्यास 1 आणि 2 आणि कला शिक्षण अशा प्रकारचा 5. सहावा आहे शारीरिक शिक्षण आणि निरामयता आणि सातवा विषय आहे पूर्व व्यावसायिक कौशल्य. एकूण 7 विषय असतील. आंतरविद्याशाखीय अभ्यासक्रम वरील विषयामध्येच समाविष्ट करावेत. सूचना आहे भारतीय ज्ञान प्रणालीवर आधारित आशय समाविष्ट करण्यात यावा. सहावी, सातवी, आठवी पूर्व माध्यमिकसाठी कोणते विषय प्रस्तावित आहे ते लक्षात घ्या. 3 भाषा R1, R2 आणि R3. याशिवाय गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल, कला शिक्षण, शारीरिक शिक्षण आणि निरामयता, पूर्व व्यावसायिक कौशल्य, एकूण 9 विषय. आणि सूचना आहे यामध्ये भारतीय ज्ञान प्रणालीवर आधारित आशय समाविष्ट करण्यात यावा.
9वी 10वी माध्यमिक स्तरांसाठी मगासारखंच R1, R2 आणि R3 यापैकी 2 भाषा मूळ भारतीय भाषा असाव्यात. अर्थात R1 आणि R2 मध्ये प्रामुख्याने मूळ भारतीय भाषा आलेल्या आहेत. गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, कला शिक्षण, शारीरिक शिक्षण आणि निरामयता, व्यावसायिक शिक्षण, आंतरविद्याशाखीय अर्थात इयत्ता 9वी समाजातील व्यक्ती, इयत्ता 10वी पर्यावरण शिक्षण असे एकूण 10 विषय यामध्ये भारतीय ज्ञान प्रणालीवर आधारित आशय समाविष्ट करण्यात यावा अशा प्रकारचं सुचवलेलं आहे. कोणता बदल अपेक्षित आहे, प्रस्तावित आहे तेही लक्षात घ्या. इयत्ता 3री ते इयत्ता 8वीमध्ये कार्यशिक्षणास व्यावसायिक शिक्षण असे संबोधण्यात आले आहे. इयत्ता 9वी व 10वीसाठी NCF नुसार एकूण प्रस्तावित विषय 10 होतील, ज्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम, कला शिक्षण, आंतरविद्याशाखीय विषय समाविष्ट आहेत. इयत्ता 3री ते 12वीपर्यंत भारतीय ज्ञान प्रणालीवर आधारित आशय घटक समाविष्ट करण्यात यावेत. पर्यावरणशास्त्र व जलसुरक्षा, शारीरिक शिक्षण व निरामयता हे विषय अनिवार्य श्रेणी विषय असावेत असंही या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. विषय योजना स्तर इयत्ता 11वी 12वीसाठी काय आहे तेही आपल्याला या स्क्रीनवर दिसते आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा आराखडा आहे जो राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी समाजासमोर ठेवलेला आहे. या सगळ्या अनुषंगाने प्रस्तावित विषयाच्या संदर्भात आपल्याला काय वाटते ते आपण नक्कीच त्यांना कळवू शकता. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद आणि या अनुषंगाने काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण विषय जाणून घेतल्याबद्दल पुनश्च कृतज्ञता.